नमस्कार, Ashwini's Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे मस्त असे कुरकुरीत आणि खमंग मिरचीची भजीची रेसिपी पाहणार आहोत. नेहमीचे तेच तेच साबुदाणे वडे किंवा तुम्हाला उपवासाचे डोसे खाऊन जर कंटाळा आला असेल ना, काहीतरी चटपटीत पाहिजे असेल तर हे जी भजी आहे ना नक्की ट्राय करा. अगदी तुम्ही 5-6 जरी मिरचीची भजी खाल्ली ना तरीही मन भरणार नाही, इतके हे टेस्टी लागतात. बनवायलाही इतकी सोपी आहे ना, अजिबात जास्त काही झंझट नाही, मेहनत नाही. आणि नेहमीचे उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर ही भजी जरूर ट्राय करा. सगळ्यांना इतकी आवडतील ना ही 100% खात्री आहे आणि तारीफ केल्याशिवाय तुमची राहणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर मिरची भजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मिरची जी आहे ना ही कमी तिखटवाली जी मिरची असते ना ती घ्यायची आहे. जास्त तिखटवाली मिरची जी असते ती आपल्याला इथे घ्यायची नाही. या ज्या पोपटी रंगाच्या मिरच्या असतात ना ह्या अजिबात जास्त तिखट नसतात, अगदी कमी प्रमाणात ह्या तिखट असतात, त्यामुळे शक्यतो अशा मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहे ही भजी बनवण्यासाठी. स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला ह्या छान अशा कट करून घ्यायच्या आहे आणि त्याच्या आतमध्ये जे काही बिया असतील ना त्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. कारण जी मिरची असते ना, मिरचीचा जो तिखटपणा असतो ना तो फक्त ह्या बियांमध्ये असतो, त्यामुळे आपल्याला त्याच्यातील ज्या बिया आहे ना त्या पूर्णपणे काढून टाकायच्या आहे. तर हे पहा, अशा आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या आपल्याला पूर्णपणे काढून टाकायच्या आहे. तर साधारणतः इथे मी 8 ते 10 ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. वजनाने म्हणाल तर ह्या 100 ते 150 ग्रॅम एवढ्या असतील. ही भजी बनवायला इतकी सोपी आहे ना आणि खायला म्हणाल तर इतकी जबरदस्त लागतात. एकदा जर तुम्ही बनवली ना तर नेहमी हीच भजी तुम्ही बनवाल आणि कितीही खाल्ली, साधारणतः तुम्ही 4 मिरच्या खाल्ल्या, 5 मिरच्या खाल्ल्या ना तरीही मन भरणार नाही, इतके हे टेस्टी ही भजी लागतात आणि कुरकुरीतसुद्धा लागतात. तर सर्व मिरच्याच्या आतील बिया ज्या आहे मी ते काढून घेतलेल्या आहे. आता ह्या मिरच्यांच्या आतमध्ये ना एक स्टफिंग आपल्याला भरायचं आहे. तर इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो छान असा किसून घ्यायचा आहे किंवा स्मॅशरने तुम्ही स्मॅश करून घेतला तरीही चालेल. तर हे पहा, मस्त असा बटाटासुद्धा छान किसून घेतलेला आहे. आता ही आपली साधी सिंपल उपवासाची भजी आहे, यामुळे आपल्याला यामध्ये जास्त काही साहित्य किंवा जिन्नस घालायची नाही आहे. अगदी जी आपल्याला उपवासाला जी चालतात ना तीच पदार्थ आपण यामध्ये घालणार आहोत, किंवा तुम्हाला यामध्ये काही जिन्नस खात नसाल तर ती तुम्ही इथे स्किप करू शकता. तर जाडसर कुटलेला मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 1 चमचाभर हिरवी मिरची मी इथे थोडीशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे 1 चमचाभर. बारीक कापलेली कोथिंबीर, अर्धा चमचा आपल्याला भाजलेले जिऱ्याची पावडर घालायची आहे आणि एक अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तर आता इथे तुम्ही उपवासाला जे पदार्थ खात नसाल ना ते पूर्णपणे स्किप करायचे आहे किंवा नाही टाकले ना तरीही चालेल. चवीपुरतं मीठही घालायचं आहे. लिंबामुळे ना ह्या आतील स्टफिंगला खूप छान अशी टेस्ट येते. जर तुम्ही एरवी नॉर्मल उपवासासाठी बनवणार नसाल ना तर यामध्ये अर्धा चमचा तुम्ही आमचूर पावडर घालू शकता, त्यामुळे सुद्धा अजूनच छान लागणार आहे.
आणि इतर कुठलेही तुम्हाला गरम मसाले किंवा मिरची पावडर, हळद पावडर घालायची असेल तर तीही घालू शकता. छान असं बाइंडिंग यावं याकरता 1 चमचा बेसन पीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर सर्व जे मिश्रण आहे छान असं एकजीव झालेलं आहे. आता सर्व ज्या मिरच्यांमध्ये आपण व्यवस्थित असं स्टफ करून घेऊया, भरून घेऊया. तुम्हाला ही जी मिरचीची भजी आहे ना अगदीच साधी सिंपल जरी बनवायची असेल किंवा यामध्ये तुम्हाला स्टफिंग भरायचं नसेल ना तर तुम्ही अगदी साधी सिंपलसुद्धा नुसती मिरची कट करून आणि ह्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ आणि जे वरईचं पीठ आहे त्या मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित डीप करायचं आणि फ्राय करायचं आहे. तर मी हे बटाट्याचं जे मिश्रण आहे सर्व मिरच्यांमध्ये व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आता बाहेरच्या कोटिंगसाठीचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊया. इथे अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 1-1.5 चमचा आपल्याला इथे वरईचं पीठ म्हणजे भगरीचं पीठ घेतलेलं आहे किंवा साबुदाण्याचं पीठ घेऊ शकता किंवा पूर्णपणे इथे तुम्ही वरईचं पीठ किंवा पूर्णपणे राजगिऱ्याचं पीठ घेतलं ना तरीही चालेल किंवा उपवासाचं जे शिंगाड्याचं पीठ येतं ना ते सुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता. अगदी पाव चमचा इथे आपल्याला लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर ही जी लाल मिरची पावडर आहे ना उपवासासाठी मी सेपरेट करून ठेवलेली आहे, फक्त सुक्या लाल मिरचीची पावडर आहे. किंवा जर तुम्हाला ही लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर हिरवी मिरची जी आहे ना तिची पेस्टसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठही घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे अगदी सरसरीत, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. फक्त मिरच्यांना व्यवस्थित कोट होईल ना अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण आता तयार करून घेऊया. तर साधारणतः पाव वाटीपेक्षाही कमी पाणी मला हे मिश्रण भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण ही जी मिरचीची भजी आहे ना ती बनवायला घेऊया. मिरची छान व्यवस्थित आता या मिश्रणामध्ये कोट करायची आणि मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला तळायची आहे. गॅससुद्धा आपल्याला जास्त मोठा ठेवायचा नाही किंवा कमी ठेवायचं नाही, नाहीतर भजी तेलकट होण्याची शक्यता असते. गॅसवरती तेल मी छान असं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. आता ही जी भजी आहे ना ती आपण सोडून घेऊया आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही तळून काढायची आहे. तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वगैरे वापरायची सुद्धा गरज नाही, कारण खाण्याचा सोडा जर इथे आपण वापरला ना तर भजी जास्त तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे खाण्याचा सोडा वगैरे अजिबात वापरायची गरज नाही. अशीच ही भजी खूप छान अशी कुरकुरीत होतात. हे पहा, अगदी मस्त अशी ही टम्म फुगलेली आहे, मस्त अशी कुरकुरीत आणि रंगही छान आलेला आहे. आता ही जी भजी आहे ना ती लगेचच काढून घेऊया. सेम पद्धतीने आता इथे मी बाकीची राहिलेली जी भजी आहे ना ती सुद्धा तळून काढणार आहे. ही जी उपवासाची भजी आहे ना तुम्ही साबुदाण्याची खिचडी जर बनवली असेल ना त्यासोबत खाऊ शकता किंवा फराळाचे जे डोसे तुम्ही बनवतात वरईचे त्यासोबत खाऊ शकता किंवा अशी जरी खाल्ली ना तरीही अप्रतिम लागतात. अगदी तुम्ही 4, 5, 6 खाल्लं ना तरीही मन भरणार नाही, एवढी छान ही कुरकुरीत भजी लागतात. तर जरूर ट्राय करून पहा, बनवायलाही सोपी आहे, खायला तर त्याहूनही भन्नाट आहे. आणि अजिबात ही जी भजी आहे ना तेलकट वगैरे काहीही झालेली नाही, मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. तर मग कशी वाटली तुम्हाला ही उपवासाची कुरकुरीत भज्यांची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक जरूर करा.
तसेच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना घरी जरूर ट्राय करून पहा. कशी झाली त्याची प्रतिक्रिया कळवायला मला अजिबात कमेंटमध्ये विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.